मिरज विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा मिरज ग्रामीण भागात प्रचार दौरा सुरू असून ग्रामीण भागातील सर्व गावांमध्ये प्रचार दौऱ्यास अतिशय चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी गेल्या पंधरा वर्षात केलेल्या विकास कामांमुळे, मतदारसंघामध्ये ठेवलेल्या जनसंपर्कामुळे भागातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसत आहे. या प्रचार दौऱ्यादरम्यान गावागावातील आबालवृद्ध मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत, खाडेभाऊंना विजयाच्या शुभेच्छा देत आहेत. आणि यावेळी मिरज ग्रामीण भागातील जानराववाडी, संतोषवाडी, सलगरे, चाबुकस्वरवाडी या गावामध्ये प्रचार दौरा करण्यात आला. गावातील नागरिकांची मागणी आणि गरजा लक्षात घेऊन गावामध्ये विकास कामे झाली आहेत, त्यामुळे येथील नागरिकांमध्ये समाधान बघायला मिळत आहे आणि यापुढे सुद्धा गावामध्ये विकास करण्यास कटिबद्ध असणार आहे. गावाला निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी नागरिकांशी संवाद साधताना दिली आहे. मोठ्या संख्येनं गावातील मतदान करून घ्यावे अशी विनंती केलेली आहे. आपली सेवा करण्याची मला पुन्हा एकदा संधी देण्यासाठी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपले बहुमूल्य मत द्यावे. मी नक्कीच संधीचं सोनं करून जानराववाडी, संतोषवाडी, सलगरे, चाबुकस्वरवाडी गावचा आणि तालुक्याचा विकास करेन. प्रचार दौऱ्यावेळी उपस्थित राहून मोठा प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले.